Audio Jungle. Audio Jungle.
Sir, विरोधक तुमच्यावर जोरदार टीका करतायत, त्यावर तुम्ही काय प्रत्युत्तर देणार?
टीकेला टीकेने उत्तर देणं हे काय माझे संस्कार नाही आहेत. कैलासवासी हनुमंतराव साहेबांच्या पासून आदरणीय सदाशिव भाऊ असतील आणि आता आम्ही असो, सातत्यानं काम करणं हे हे शहर देशात स्वच्छतेत नंबर एकला आणलं, तसं इथल्या कारभारात एक नंबरला आणतोय आणि हे संस्कार पुढे जपत आम्हाला पुढे जायचं आहे. टीका टिप्पणी होत राहते, पण त्याच्याकडे न बघता आपण सातत्यानं कामात राहतो. हे जे संस्कार आहेत ते संस्कार जपत आम्ही पुढे जातोय, हे माझ्या दृष्टिकोनातून महत्वाचं आहे.
सर, एक विटा फाईल्स म्हणून एक व्हिडिओ व्हायरल केला गेलाय, विरोधकांनी तो व्हायरल केलाय, त्यावर तुम्ही काय बोलणार?
कोण कुठल्या फाईल्स काढते ह्याला मा याच्याशी माझं देणं घेणं नाही आहे, पण मागच्या चार वर्षामध्ये प्रशासकीय काळामध्ये जो विटा नगरपालिकेचा ह्यांनी कारभार केलाय त्याच्या मात्र फाईल शंभर टक्के मी काढणार, यात कुठलीही शंका नाही.
Audio Jungle.